श्री नारायणरावजी गजर पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते बदनापूर विधानसभेचे इच्छुक विधानसभेचे उमेदवार श्री मिलिंदजी सावंत यांच्यासह इतर या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व मान्यवरांचं Tv बुलंद सेनेच्या जालना जिल्हाधिकारी आपण सामाजिक स्तरावर एकत्र आलात त्याबद्दल सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आपली जी काही समतावादी जी भूमिका आहे ती महाराष्ट्राला कळली पाहिजे, भारताच्या पंतप्रधानाला कळली पाहिजे, देशाच्या राष्ट्रपतीला समजले पाहिजे, महाराष्ट्राच्या राज्यपालाला कळले पाहिजे आणि जालना समाजवादी विचाराच्या कलेक्टरलाही समजले पाहिजे. याच्याकरता सुरेशजी खंडागळे साहेब आपला अतिवृष्टीबद्दल मत व्यक्त करणार आहेत आणि समतावादी भूमिका व्यक्त करणार आहेत. स्वागत आहे आपलं. सर्वप्रथम बुलंद सेना पार्टीचा आणि Tv बुलंद सेनेचा या मान्यवर नेत्यांच्या भूमिकेला पहिले समर्थन आहे. बोला.
येस, नमस्कार. मी सुरेश खंडाळे. सध्या मराठवाड्यासहित जालना जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीमुळे फळबागांचं, सरकी आणि सोयाबीन या पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर मी आज जिल्हाधिकारी साहेबांना एकच विनंती करणार आहे की त्वरित या शेतकऱ्यांचे पंचनामे आणि त्या पीक विम्याचे या विषयावर त्वरित कार्यवाही करून एका हेक्टरला 50,000 रुपये त्वरित, त्वरित म्हणजे त्वरित शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकावे, शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकले पाहिजे.
थोडं माग माग होता थोडं.
कारण शेतकरी राजा हा मेटाकुटीस आलेला आहे. त्यांनी कोणत्या पद्धतीनं बियाणे, सरकी, खत आणि महागाईच्या याच्या स्तरावर कोणत्या पद्धतीचा खर्च केला, ही प्रचंड दयनीय अवस्था आहे. तेव्हा त्वरित या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले शेतकऱ्यांना फायदा शासनाने देण्यात येईल.
बरं, आमच्यासोबत बदनापूर तालुक्यामधील आणि जालना जिल्ह्यातील जालना ग्रामीणमधले माजी सरपंच आणि ज्येष्ठ नेते श्री नारायणराव गजर पाटील आहेत. गजर साहेब, तुमचं स्वागत आहे. बोला.
राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त.
राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त ग्राम स्वच्छता अभियानमध्ये
मी निर्मल ग्राम पुरस्कार प्राप्त माजी सरपंच गुंडेवाडी या ठिकाणी माझे मित्र आहेत
आणि तुम्ही पहारचे जिल्हाध्यक्ष होते ना?
आणि प्रहारचा पण माजी जिल्हा अध्यक्ष आहे.
हां.
मी या ठिकाणी एकच सांगेन की हे सामाजिक चळवळीतले सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहे आणि यांची मागणी पण रास्त आहे. आणि मला एकच आवडतं साहेब पहिल्यापासून, सब पडे सब बडे ह्या विचाराचा मी माणूस आहे.
हम्म हम्म हम्म
आणि बदनापूर मतदारसंघामध्ये बदनापूर मतदारसंघ जो राखीव झाला, कोणत्या समाज जास्त आहे तिथं, कोणत्या समाजामुळं राखीव झाला,
हम्म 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 हम्म
त्या समाजाच्या माध्यमातून उमेदवारी त्या बदनापूर मतदारसंघामध्ये जाहीर व्हायला पाहिजे.
हम्म हम्म
आता ते मागासवर्गीयामधून बरेचसे काही उमेदवार आहेत, बरेचसे काही उमेदवार त्या ठिकाणी धुमाकूळ घालतात, पण ओरिजिनल त्याचा जर विचार केला तर त्या ठिकाणी जो जो मतदार
हम्म अच्छा. हां. Tv एक मी Tv बुलंद सेनेला लाईव्ह सांगतो की 151 लोक लाईव्ह बघतात, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि नारायण गजर बोलतात. बोला साहेब.
तर बदनापूर मतदारसंघ ज्याच्यामुळं राखीव झाला त्यांना तो उमेदवारी त्या ठिकाणी भेटायला पाहिजे.
हम्म
आणि हे प्रस्थापित लोक जे जवळचे लोक आहे, चेले चपाटे त्यांनाच उमेदवारी देत आहेत आणि त्यांना मोठं करतायत.
हम्म हम्म हम्म. मी गजर साहेबाच्या प्रश्नाला एक आव्हान मुद्दा मांडतो की साहेब, जालना जिल्ह्यामध्ये 5 मतदारसंघ आहे.
हो.
मध्यंतरी माझी बबनराव लोणीकर साहेबांसोबत आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर साहेबांसोबत चर्चा झाली. बदनापूर असेल, जालना असेल, घनसावंगी असेल किंवा परतूर असेल किंवा भोकरदन असेल, याच्यामधला जालना लोकसभे जालना विधानसभेतले जे 41 गाव होते घनसावंगीमध्ये आहेत, प्लस 41 गाव जे नेर शेवलीचे ते गाव परतूरमध्ये आहेत. पूर्वी तो मतदारसंघ बदनापूरला जोडलेला होता. त्या टायमाला स्वर्गीय माजी आमदार नारायणराव चव्हाण हयात असताना 3दा त्यांनी नेतृत्व केलं होतं. त्यातले काही जाफराबादचे काही गावं होते. आता पर्यायाने असं जर विचार केला, जालना तालुक्यातले जे विरे गावाचे जे सर्कल आहे किंवा नेर शेवलीचं सर्कल आहे, 41 41 म्हणजे 84 गाव आणि शिवाय तळणी आणि ते डोंगरी भागातले 21 गावं जर जोडले, या असे 121 गावं होतात. आणि हा डोंगरी मतदारसंघ जर केला किंवा राखीव जर केला आणि बदनापूर मतदारसंघ ओपनला जर सोडला, काय हरकत आहे? तुमचं काय म्हणणं आहे थोडक्यात? गजर साहेब तुम्ही बोला पहिले.
जालना आपला बदनापूर मतदारसंघ, तुमचं म्हणणं आहे की बाबा ते ओपन व्हायला पाहिजे, राखीवमधून निघाला पाहिजे.
हां हां, नाही, हा जो तळणी नेर शेवलीचा मतदारसंघ नवीन होईल आणि याच्यातून डोंगरी मतदारसंघ घोषित होईल, त्याच्यामधून आदिवासी आणि भटक्या विमुक्त जातीचे लोकसुद्धा लढतील आणि बदनापूर मतदारसंघ हा ओपन येऊन सुटेन एकदम. आणि इथं ओपनचं प्रमाण जास्त आहे ऑलरेडी, समाजाचं पण प्रमाण जास्त आहे, यात काही विषय नाही. बोला.
हा तुम्ही जो मांडलेला प्रश्न आहे हा शासनाच्या पुनर्रचनेचा भाग आहे.
हां
तो लोकसंख्येच्या नुसार जर लोकसंख्या वाढली आणि ज्या वेळेस एखादा विधानसभा मतदारसंघाची वाढ होणार आहे त्यावेळेस हा विचार होऊ शकतो.
हां हां हं, हां हां
आज 2029ला एक पुनर्रचना होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आजचा हा काही विषय एवढा नाही झाला पाहिजे आमचा.
हां. साहेब, हा तुमच्या माहिती ऐका नाही का, जालना आणि संभाजीनगर जिल्ह्याची लोकसंख्या 51 लाखाच्या घरात गेलेली आहे आणि हा विषयावरती माजी मंत्री अर्जुनरावजी खोतकर साहेब, बबनराव लोणीकर साहेबांनी सुद्धा समर्थन दिलं होतं. ते म्हणे जर ही जर मागणी मान्य जर झाली तर जिल्ह्याला एक नवीन मतदारसंघ वाढेल आणि पर्यायाने सामान्य लोकांना त्याचा लाभ होईल.
आता ह्या 2024ला याचा लगेच काही होणार नाही, कारण आता इलेक्शन प्रक्रिया लगेच सुरुवात झालेली.
हां, नाही होणार ना, तर होणार ना.
हा 2029ला हा विचार येऊ शकतो पुढं.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. गजर साहेब बोलतात, बोला पुढचं म्हणणं.
साहेब, मला या ठिकाणी एकच सांगायचं, सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला, सामान्य कार्यकर्ते जे असतील त्यांना या ठिकाणी न्याय भेटत नाही आणि न्याय न भेटण्याचं कारण एकच आहे, प्रस्थापित लोक न्यायिक भावनेने वागत नाही.
हं, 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 हं,
मला तरी जरांगे पाटलाच्या रूपाने या ठिकाणी सांगायचं आहे की बदनापूर मतदारसंघामध्ये त्यांनी स्वतः जातीनं लक्ष घालायला पाहिजे आणि ज्याच्यामुळं तो बदनापूर मतदारसंघ, ज्या जातीमुळं बदनापूर मतदारसंघ राखीव आहे त्यांना जरांगे पाटला न्याय द्यायला पाहिजे आणि ते तिथं तेच लढायला पाहिजे, असं माझं मत.
हं, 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 हं. बरं, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. मिलिंद सावंत बोलतात, थोडक्यात सांगा.
या ठिकाणी येणाऱ्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये जे जे इच्छुक उमेदवार आहेत सर्वांना या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. परंतु जागरूक मतदारांनी, जे जागरूक मतदार आहेत या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रपती पुरस्कार विजेते, स्वच्छ भारत मिशनमध्ये अतिशय उत्कृष्ट काम करणारे आमचे मार्गदर्शक गजर पाटील आहेत. राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये आणि राज्यभरामध्ये काम करणारे आमचे सुरेशजी खंडागळे हे तळागाळातली मंडळी जी प्रत्यक्षपणे फील्डवर काम करतात, यांच्यासारखे जे उमेदवार असतील सर्वांनीच सहभागी व्हावं, परंतु निवडून कुणाला द्यायचं हे मतदार ठरवतील आणि म्हणून सुज्ञ मतदारांनी सुद्धा या ठिकाणी अतिशय जो प्रामाणिक कार्यकर्ता असेल त्या कार्यकर्त्यांना निवडून देण्याचं काम करावं. नेत्यांनी सुद्धा या भूमिकेकडे लक्ष दिलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
साहेब, एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही बहुजन नेते म्हणून ओळखले जातात. आदरणीय टोपे साहेब हयात असतानापासून तेव्हापासून तुम्ही त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करतात. Tv. बुलंद सेनेचा आपला जुना स्नेह आहे, यात काही विषय नाही. पण आता बुलंद सेनेचे पक्षप्रमुख, जालना लोकसभेचे नेते, महाविकास आघाडी नेते संतोष कोल्हे पाटील यांनीच 2024च्या लोकसभेमध्ये त्यांची उमेदवारी कट केली असा आरोप शरद पवार साहेबांवर होतो. हे खरं आहे का खोटं आहे, थोडक्यात सांगा. आणि परत दुसरी गोष्ट, माणिकरावजी ठाकरे, आम्ही तुमचे अनिलजी देशमुख साहेब गृहमंत्री, या दोन्ही नेत्यांनी संतोष कोल्हे पाटलाशी कॉन्टॅक्ट केला आणि जालन्यामध्ये कल्याण काळे यांना विजयी केलं. नसता जर कोल्हे पाटलांनी जर अपक्ष उमेदवार दाखल केली असती तर कल्याण काळे 100% खासदार झाले नसते. ही पांढऱ्या काळ्यावरची दगडावरची रेघ आहे आणि कल्याण काळेंना सुद्धा माहिती आहे. मग कल्याण काळे या विषयावर समोर येऊन का बोलत नाही? थोडक्यात बोला.
आता तुम्ही जे म्हणाले की शरद चंद्रजी पवार साहेबांमुळे तुमची उमेदवारी म्हणजे हे झाली, काटली गेलेली आहे.
आमची म्हणजे कोल्हे साहेबांची, जालना लोकसभेचे नेते.
हा, आपले आमचे मित्र कोल्हे साहेब आणि तुमचं प्रचंड महाराष्ट्रामध्ये योगदान आहे, तुमची ताकद आहे.
हां हां
यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध जनतेचा एवढा रोष होता प्रचंड, तर त्या रोषाच्या समोर तुम्ही जरी उमेदवार असते यावेळेस डॉक्टर काळे साहेबाच्या ऐवजी तुम्ही जरी उमेदवार असते कोल्हे पाटील, तरी यावेळेस तुम्ही खासदार झाले असते.
हम्म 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 हम्म
परंतु शरद पवार साहेबांनी विरोध केला.
हम्म
आता हे आपण हे वरच्या लेवलचा विषय आहे, ते आमचे कडचे नेते आहेत, ते सर्वे सर्व आहेत, मी त्यांच्याविषयी काही जास्त बोलू शकणार नाही.
हम्म हम्म हम्म
पण यावेळेस तुम्ही जर उमेदवारी आणली असती तर 100% खासदार झाले असते.
हम्म हम्म हम्म
कारण अशी लाटच अशी होती की संविधान विरोधी हे लोक, विषमतावादी लोक, आणि यांनी ED, CBI.
हम्म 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 हम्म. परत दुसरी गोष्ट, राजकीय पक्षाच्या मान्यता असताना सुद्धा निवडणूक आयोगाने मान्यता दिली, चिन्ह दिलं नाही, त्याच्या विरोधात त्यांनी पण भूमिका घेतली. जालना, संभाजी, मुंबई मोर्चा काढतायत आणि ती पण भूमिका लढाई चालू आहे आणि एकीकडे पक्षाला पाठिंबा दिला आणि निवडून आणलाय.
यस यस,
म्हणजे सत्यवादीची भूमिका. तुमचं याच्याबद्दल समर्थन आहे का?
आहे आहे.
बरोबर. आमच्याशी बोलला Tv. बुलंद सेनेशी बोला मान्यवर नेत्यांनी. स्वराज्याचा बुलंद आवाज रात्री दुपारचे 2:15 वाजता आहेत आणि या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व मान्यवर जमा झाले. कलेक्टर साहेब या भूमिकेशी आहे सहमत असतील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान या भूमिकेला न्याय देतील. एवढंच सांगतो. Tv. बुलंद सेना लाईक करा. धन्यवाद. Thank you. 4 September 2024. धन्यवाद साहेब.
चला एक.